बीड लोकसभा मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये बजरंग सोनवणे यांचा विजय, भाजपच्या पंकजाताई मुंडे यांचा निसटता पराभव. राष्ट्रवादी भवन समोर कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच चुरशीची असलेली लढत ही पाहावयास मिळाली. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे या पराभूत झाल्या असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांचा विजय झाल्याचे प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. दिनांक चार जून रोजी सकाळपासूनच मुंडे ह्या पोस्टल मतदानामध्ये आघाडीवर होत्या, परंतु पहिल्या फेरीपासून दहाव्या फेरीपर्यंत शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे आघाडीवर होते, परंतु नंतरच्या काळामध्ये पंकजाताई मुंडे या जवळजवळ एकाहत्तर हजाराच्या लीडपर्यंत गेल्या होत्या, परंतु शेवटच्या काही फेऱ्यामध्ये शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांचा विजय झालेला आहे.